फुलंब्री तालुक्यातील वाघोळे येथील श्री रामेश्वर विद्यालयात विविध गावांमधून पायी येणाऱ्या विद्यार्थ्यांना रोटरी क्लबच्या वतीने मोफत सायकल वितरित करण्यात आल्या. या सायकलींचे वितरण शालेय समिती अध्यक्ष विकास गायकवाड आणि संतोष गावंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संतोष गावंडे यांनी शालेय विकासासाठी 21,000 रुपये तर एका विद्यार्थिनीसाठी एक सायकलीची मदत दिली. त्यांनी यावेळी मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी विद्यार्थिनींच्या सुरक्षित प्रवासासाठी रोटरी क्लबकडे केलेल्या पाठपुरावा आणि प्रयत्नाबद्दल कौतुक केले आणि विद्यार्थिनींनी शिक्षणासाठी मिळालेल्या या मदतीचा योग्य वापर करून पुढे जाण्याचे आवाहन त्यांनी केले. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थिनींच्या शिक्षणात सातत्य राहील आणि शाळेत येण्यासाठीची सोय अधिक सुलभ होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. शालेय समिती अध्यक्ष विकास गायकवाड यांनी रोटरी क्लबच्या या सामाजिक उपक्रमाबद्दल आभार व्यक्त केले आणि विद्यार्थिनींच्या प्रगतीसाठी श्री रामेश्वर विद्यालय ही शाळा सदैव कटिबद्ध राहील आणि या सायकल वितरणामुळे विद्यार्थिनींना शाळेत येण्यास प्रोत्साहन मिळेल आणि त्यांचे शैक्षणिक जीवन अधिक सुखकर होईल असं त्यांनी सांगितलं आहे. यावेळी मुख्याध्यापक श्री भगवान उबाळे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले तर सूत्रसंचालन चव्हाण यांनी तर आभार कैलास व्यवहारे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संताराम मोरे, गुलाब मेश्राम, गौतम पाखरे आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी प्रयत्न केले. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.